सुख, आनंद आणि समाधान या सगळ्या एकच गोष्टी आहेत का? का यांची परिभाषा वेगवेगळी असू शकते? सुखाची परिभाषा प्रत्येकासाठी वेगवेगळी असू शकते. आणि जर आपण असं समजत असू की सुख, आनंद, समाधान ही एकच गोष्टी आहेत, तर आपण चूक करतोय. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये थोडंसं हेच समजून घेणार आहे की सुख म्हणजे काय, समाधान म्हणजे काय, शांती म्हणजे काय, आनंद म्हणजे काय. माझ्यासोबत राहा. विचार पटले तर नक्कीच कमेंट करून सांगा की तुमची सुखाची परिभाषा काय आहे. गाडी काढत असतानाच संतोष भोपी भेटले मला, गोव्यावरून निघालेले आणि पनवेलवरून त्यांनी ड्रॉप केले. ही त्यांची गाडी आहे. मी नंबर टाकण्याचा प्रयत्न करेन, जर कोणाला लागेल कोकणामध्ये यायचा, प्रवास करायची गरज असेल यांना नक्की फोन करा. माझे फॉलोअर आहेत, मला खूप बरं वाटलं भेटून. एक सेल्फी घेतली यांच्यासोबत छानशी आणि त्यांना विचारलं, बाबा झोपला तुम्ही रात्री? ते म्हणले हा झोपले, झोप घेतली. कोकण बरा आहे ना संतोषभाई?
एक नंबर दादा.
हा
फक्त थोडा रस्ता तुमच्या इकडला खराब आहे.
होईल होईल रस्ता होईल, रस्ता होईल, आता होईल रस्ता. आपण नाही, आपण आशाच करूया की रस्ता चांगला होईल.
नाही फक्त खराब आहे तर लांजाला खराब, बाकी एक नंबर रस्ता. नक्की नक्की.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. भेटून मला खूप खूप आनंद झाला आणि तुमची सेल्फी मी नक्की पोस्ट करणार आहे आणि यांचा नंबरही तुम्हाला देतो मी, म्हणजे तुम्हाला जर गरज लागली कोकणची सगळी माहिती, संपूर्ण माहिती आणि सुखकर प्रवासासाठी संतोषभाईंना कॉल करा.
Thank you sir, धन्यवाद.
आता आपण काय करूया, आपण सर्वप्रथम आनंद काय असतो, आनंदाची परिभाषा काय आहे, आनंद कशामुळे येतो, आनंद कसा असतो. बघा, आनंद हा क्षणिक बाब आहे. क्षणिक म्हणजे नोकरी मिळाली, लॉटरी लागली, लग्न ठरलं, कोणतरी भरपूर वर्षांनी भेटलं, त्यानं आनंद मिळतो. आनंद हा क्षणिक असतो. आनंद हा कालांतरानंतर संपतो. जसं की लग्न झाल्यावर खूप आनंद वाटतो, बरोबर ना? वर्षा दोन वर्षानंतर आनंद संपायला लागतो. बरं, काही लोकांना संपत नाही, पण हे माझं वैयक्तिक मत आहे. पण आनंदाची परिभाषा माझ्या मते ही आहे. तुमची आनंदाची परिभाषा वेगळी असू शकते. आता आपण बघूया की समाधानाची परिभाषा काय आहे. मग समाधान म्हणजे सुख काय आणि सुख म्हणजे समाधान काय? बघा, आनंद ऊर्जा देतो. जसं की रात्री पार्टी केली, खूप आनंद झाला, खूप ऊर्जा आली, घरी पोहोचलो, कालांतरानंतर पार्टीची मजा संपली, ऊर्जाही संपली, पण समाधान राही मिळालं नाही. ह्यालाच म्हणतात सुख. आता सुख, समाधान हे स्थिर असतं, आनंद आणि ऊर्जा ही कालांतरानंतर संपते. आता काही लोकांना हा निसर्ग सगळा पाहिला की त्यांना समाधान मिळतं, शांती मिळते, आनंदाची अनुभूती होते. पक्ष्यांचा आवाज, डोंगर, दऱ्या, समुद्र हा निसर्ग पाहिल्यानंतर काही लोकांना आनंदही होतो आणि शांतीही मिळते, समाधानही मिळते. काही लोकांना शहरातला गजबजाट, भव्यता आणि डोळे दिपवणारी जर प्रकाश उजेड पाहिला, गर्दी पाहिली की त्यांना आनंद मिळतो. सुख मिळते का नाही मिळतं हे मला माहीत नाही आहे, पण फक्त आनंद मिळाला तर तुम्ही सुखी होता ही बाब निव्वळ शंभर टक्के चुकीची आहे. जर खरोखर मनात स्थिरता असेल, शांती असेल, समाधान असेल तर छोट्या छोट्या गोष्टीतही आपल्याला आनंद मिळतो. चला आता ह्या गाडीची बाब. ही गाडी आज सकाळी ॲक्सिडेंट झाली आणि ही सुरुवात झालेली आहे आता गणेश आगमनापूर्वीची. मला असं वाटतंय की ही गाडी या दगडावरती जाऊन आदळल्या पहा. आणि हा चढ आहे आणि च आणि हा चढावाला या चढाला एवढं स्पीडही नसणार आहे, तर ही गाडी जर आदळते याचा अर्थ काय असेल तुम्हीच मला सांगा. मग आपण मुद्द्यावर परत येऊया की आपण काय करायला पाहिजे, समाधान शोधलं पाहिजे काय आनंद शोधला पाहिजे? तुम्हीच मला सांगा. आता तुम्हीच मला सांगायचं आहे की आपण काय केलं पाहिजे. समाधान शोधलं पाहिजे, सुख शोधलं पाहिजे काय आनंद शोधला पाहिजे? आनंद संपून जातो, पण जर मनामध्ये स्थिरता असेल, शांती असेल, समाधान असेल तर एखाद्या माणसाला दोन घास खाताना पाहिलं ना तरीही त्याचा आनंद घेता येतो. पटली गोष्ट तर नक्की एक लाईक करा आणि जर यूट्यूबला पाहत असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असाल तर फॉलो करा आणि तुम्ही कमेंट करून सांगा की तुमची सुखाची परिभाषा काय आहे. आणि आता हे प्रकार सुरू झालेले आहेत. रोजची अपडेट जर पाहिजे असेल तुम्हाला चिपळूण ते रत्नागिरीच्या मच्छी, कोल्हापूर ते रत्नागिरी संगमेश्वरच्या भागातील अपडेट पाहिजे असेल तर नक्की फॉलो किंवा सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.